हॅलो सर्वांना, गुड इव्हिनिंग. सो आज रविवार आहे आणि थोडं चेंज म्हणून आम्ही जातो आता मॉलमध्ये. ओके, कुठल्या मॉलला ते कळेलच तुम्हाला. ओके, थोडा चेंज, रोजच्या धावपळीतून थोडासा विरंगुळा. चला तर मग आता ऑटो बोलवली आहे, पोहोचल्यावर भेटू आपण.
आता आम्ही JVLRला पोहोचलो आहे. तो वरून तुम्हाला दिसतोय ना ब्रिज, तो. आणि राईटला गेलं इकडून पवई लागतं आणि लेफ्टला मुंबईची साईड म्हणजे डाऊन पुढे जाऊ शकतो, भायखळा, CSTला वगैरे. आता आपण सरळ जात आहोत, हा LBS मार्ग. रस्त्याची कामं चाललेली आहेत मेट्रोची. आता आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलोच आहोत. आम्ही आलो आहोत मॉलमध्ये. अशी काही सजावट आहे तिकडे.
तो आता आम्ही आलो आहे मॉलमध्ये. आम्ही आलो आहे जेवायला, डायरेक्ट जस्ट फिरायला. खरेदी आपली वर्षभरातून खूप वेळा होतच असते, मोस्टली ऑनलाईन, ऑफलाईन. सो आता आम्ही आलो आहे सोहमला, जरा आम्ही बघतोय. त्याला ना असे नेहरू जॅकेट्स आवडतात. सोहमला काही ते आवडले नाही आहेत. आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये जातो. आता आम्ही लाईफस्टाईलमध्ये आहोत. लाईफस्टाईल नाही, सॉरी, शॉपर्स स्टॉप जातोय आपण लाईफस्टाईलमध्ये किंवा वेस्ट साईडमध्ये. पॅन्टलून्स पण आहे. पॅन्टलून्समध्ये सोहम मिळेल आपल्याला. आमचा जरा प्लॅन चेंज झाला आहे. आम्ही आता जातो आहे विजय सेल्समध्ये, कारण थोड्या दिवसांनी आम्हाला त्या मुलासाठी घ्यायचा चांगला, म्हणजे नवीन घ्यायचा आहे लॅपटॉप म्हणून.
इथे मी सांगते, इसबेडामध्ये सेल लागलेला आहे, 50% सूट आहे आणि असे सेल खूप साऱ्या शॉप्समध्ये चालू आहेत.
आता आपण आलो आहे स्नो वर्ल्डच्या इथे.
म्हणजे 3000ची बॅग असेल त्या तुम्हाला 1500त मिळतील. या ऑफर्स काही काही बॅगांवर पण चांगलं असतं, आपण चूज करून घेऊ शकतो. इथे स्नो किंगडमच्या इथे आता आपण आलेलो आहोत.
सो सगळीकडे रोषणाई दिसते. आम्ही जरा टाइमपास करतो. खरेदी हा उद्देश नाहीच आहे आजचा. जस्ट टाइमपास, विरंगुळा, रात्रीचं जेवण आणि घरी आराम. सो आता आम्ही अर्बन लॅडरमध्ये आलो होतो, कारण आम्हाला सोफा घ्यायचाच आहे. पुढच्या पुढच्या महिन्यात सोफा घ्यायचा आहे, लॅपटॉप घ्यायचा आहे. सो त्यासाठी थोडंसं बघितलं किती प्राइसिंग आहे, काय आहे.
अजून बनतंय वाटतं.
आता आम्ही निटोरीमध्ये आहोत. निटोरी, निटोरी जापान.
आम्ही मुळात आलोच होतो मॉलमध्ये फक्त फिरण्यासाठी आणि लवकरात लवकर जेवून तिथून निघण्यासाठी. बाकी खरेदी हा आमचा नव्हता तिथला उद्देश वगैरे. खरेदी खूप झाली आहे माझी आणि सगळ्यांचीच करून. सो जस्ट जे काही घ्यायचं आहे पुढे फ्युचरमध्ये, त्याचं कॉस्टिंग किती आहे ते बघून आले जस्ट.
सो आमचं सगळं फिरून वगैरे झालंय आणि आता आम्ही जाऊ थोड्या वेळाने वरती थर्ड फ्लोअरला जेवायला, कारण त्या कारणासाठीच आम्ही आलो होतो, थोडासा चेंज म्हणून.
आणि दिवाळीत खूप सारे ऑफर्स असतात.
रोजच्या रुटीनपासून आपण कंटाळतो ना. मुलाला पण जरा सुट्टी होती म्हणून आम्ही जरा आलो आहे बाहेर. इथे छान रोषणाई केलेली आहे बघा पूर्ण. मॉलमध्ये जरा असं जिवंत वातावरण आहे. सगळीकडे सेल्स लागले आहेत, प्रत्येक ठिकाणी सेल चालू आहे आणि चांगली ऑफर्स आहेत. लॅपटॉपवर पण छान ऑफर आहेत, आम्ही बघितला, पण आम्हाला जो पाहिजे ना तो नाही आहे तिथे. सो आम्ही नंतर बघूच. आणि सोफा सेट पण आम्ही बघितला, पण तो पण शक्यतो आम्ही बनवून घेऊ, कारण आम्हाला तो सेम सोफा सेट आमच्या पुण्याच्या घरात पण आहे आणि त्याच्यामध्ये जास्त व्हरायटीज आम्हाला काही इथे दिसल्या नाही, इथे तरी नाही दिसल्या. So let's see. हे सबवे आहे, आयनॉक्स थिएटर, टाईम झोन, इथे गेम खेळू शकतात.
आर सिटीचं जे राजधानीचं हॉटेल आहे, रेस्टॉरंट अतिशय उत्तम आहे. जेवणाची चव अतिशय सुंदर आहे तिथे, छानच आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा इथे यावं, इथे व्हिजिट जरूर करावं असं आमचं आहे.
क्या आहे?
सो व्यवस्थित वाढलं जातं आणि पोटाला आणि जिभेला अतिशय तृप्त करून जाणारं असं हे ही थाली आहे त्यांची, राजधानी थाली. ट्यूजडेला काहीतरी 400ला अनलिमिटेड असते आणि इतर दिवशी 700 पर थाली असं असतं. सो आम्ही संडेला गेलेलो आणि वेनसडेला काहीतरी विमेन्सला 400 अशी काहीतरी थाली आहे. पण अतिशय उत्तम थाळी आहे, अनलिमिटेड आहे. जितकं पाहिजे तितकं खा. आपण तितकं आपलं आपलं जेवढं स्टॅमिना आहे तितकं आपण खातोच. आणि प्रत्येक याच्यावर पोळीवर वगैरे तूप वगैरे मस्त. छानच आहे. दालबाटी पण अतिशय उत्तम आहे. टेस्ट त्याची. तर
सो आता आमचं जेवण झालंय. राजधानीमध्ये आम्ही जेवलो. मस्त जेवण असतं ते. आम्हाला डॉमिनोज वगैरे मग आम्ही जात नाही आणि व्हेज खाण्यात जी मजा आहे ना, ती राजधानीमध्ये समजते.